नमस्कार. अकलूज नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार डॉक्टर अक्षय वाईकर हे आपल्यासोबत आहेत. तर यांच्याकडून आपण या प्रभागातील समस्यांबाबत व ते आता कशा पद्धतीने लढत आहेत हे जाणून घेऊया. तर अकलूज नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबरला होणार आहे. आपण मोहिते पाटलांचे कट्टर प्रतिस्पर्धी, कारण कट्टर ह्यासाठी म्हणतोय की पूर्वी तुमच्यावर तुम्ही सामाजिक कार्य करत असताना तुम्ही भाजपमध्ये होता आणि मोहिते पाटील पण भाजपमध्ये होते, तेव्हा जाणीवपूर्वक नाईलाजाने तुम्हाला पक्ष सोडायला त्यांनी भाग पाडलं होतं. तर आता त्यांच्याच विरोधात आपण लढत आहात, तर ही लढाई आपल्यासाठी कशी असणार आहे?
हे बघा, मुळात कसं आहे माहिती आहे का, मोहिते पाटील भाजपमध्ये असेल किंवा नसेल हा त्यांचा प्रश्न आहे. साधारणपणे 2015 साली ज्यावेळी अकलूज ग्रामपंचायतची निवडणूक लागली होती त्यावेळी मी स्वतः भाजप युवा मोर्चाचा अकलूज शहर अध्यक्ष या नात्यानं अकलूज ग्रामपंचायतची निवडणूक 3 नंबर प्रभागातून लढलो होतो आणि त्यावेळी माझा किशोर सिंह माने पाटील यांच्यासोबत माझी लढत झाली होती. भले त्यावेळी माझा पराभव का झाला असताना मी काय काम आज करत नाही. भारतीय जनता पार्टीचं मी लहान असल्यापासून ते आज तागायत मी काम करतोय. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळी गरज लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही एक विरोधक म्हणून, एक सक्षम विरोधक म्हणून त्यांच्या पुढं उभा राहायचा प्रयत्न केलाय. जरी ते भारतीय जनता पार्टीत आले, सत्तेसाठी आले, सत्तेपासून निघून गेले. आम्ही जसं 15ला होतो तसं आजही आहोत आणि इथून पुढे आम्ही असंच लढत आमची चालू ठेवणार आहोत.
आपली पुढची लढाई कशा पद्धतीने असेल?
आमची लढाई फक्त आम्हाला विकासाचं बोलायचंय, आम्हाला विकासाचं सांगायचंय आणि आम्हाला फक्त ह्या अकलूज गावचा विकास करायचा आहे. आता ज्या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत तो माझा प्रभाग क्रमांक 1. माझ्या पाठीमागची जर सुरुवात बघितली, आज या 1 नंबर प्रभागाची सुरुवातच इथून अशा पद्धतीने चालू झाली आहे. आज लोकांच्या समस्या मी काही वेगळ्या सांगायची गरज नाही. ज्या ठिकाणी आपण आज ही मला तुम्ही जे बोलायची संधी दिली आहे ती संधीच अशा ठिकाणाहून थांबून देत आहे की जिथून म्हणजे ह्या अकलूजचा विकास झालाय का भकास झालाय हे तुम्हाला तुमच्या आज कॅमेऱ्यातून दिसून येईल.
ते तर म्हणतात की अकलूजचा विकास झालेला आहे, पण विरोधक राजकारण करतायत आणि उपरे म्हणून हिनवलं जाते. अकलूज एवढं व्यवस्थित असताना जाणीवपूर्वक इथून उपऱ्यांचं पार्सल बीडला पाठवा असं ते बोलतायत, कारण जाणीवपूर्वक ते अकलूजचे वातावरण गढूळ करत आहेत, त्यांनी गुंड पोचला आहेत असं ते म्हणतायत.
हे बघा, मुळात म्हणजे गुंड कोणी पोचलेत, काय पोचलेत हे तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे. शेवटी कुणी कुणी काय केलंय, मला आता फक्त विकासावर बोलायचं आहे. मला वैयक्तिक कुणावरही टीका करायची नाही आहे. मला कुणाची नावं माझ्या पत्रकार परिषदेत घ्यायची नाही आहेत. पण आज आपण ज्या ठिकाणी थांबलोय हा एक प्रकारचा त्रिकोणी चौक आहे. आज तुम्ही माझ्या पाठीमागं ह्या बाजूला बघितलं उजव्या हाताला तर हा प्रभाग क्रमांक 7 आहे.
आज इथली अवस्था, त्या प्रभाग क्रमांक 7ची अवस्था तुम्हीच बघायची. आज तुम्ही ह्या माझ्या डाव्या हाताला बघितलं तर इथून तिकडं पूर्णपणे प्रभाग क्रमांक 6 आहे. तिथली अवस्था मी काही वेगळी सांगायची गरज नाही, ही तुमच्या कॅमेऱ्यात दिसेलच. आणि माझ्या पाठीमागच्या बाजूला इकडे माझा प्रभाग क्रमांक 1 आहे. म्हणजे आज मी अशा ठिकाणी तुम्हाला मुलाखत द्यायला का बोलवलंय की मोहिते पाटलांनी जो काही अकलूजचा विकास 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 केलाय म्हणून जो डंका उठवलाय तो ह्या कॅमेऱ्यामध्ये ऑन रेकॉर्ड तुमच्या समोर येतोय. आणि इथून पुढे जर जसं जाऊ, ही तर फक्त एक सुरुवात आहे. इथून माझा प्रभाग जिथून चालू होतोय ही फक्त एक सुरुवात आहे. जसं जसं तुम्ही प्रभाग क्रमांक 1 मध्ये जाल तसंच तुम्हाला ती अवस्था दिसून येईल. आज ह्या 1 नंबर प्रभागामध्ये, 6 नंबर प्रभागामध्ये आणि 7 नंबर प्रभागामध्ये ज्यावेळी पावसाळ्यात नीरा नदीला पूर येतो तर त्या सगळ्या पुराचं पाणी ह्या ओढ्याच्या मार्फत ह्या संपूर्ण प्रभाग 1 नंबर, 6 नंबर आणि 7 मध्ये पाणी घुसतं. आज इथं जर तुम्ही बघितलं, लोकांची पत्र्याची घरं इथं या ओढ्याला लागून त्यांनी लोकांना घर राहायला दिलेलं इथं. मग ही कसं करायचं, काय करायचं? आज लोक कशी कशी राहतात आणि कशी कशी जगतात हे आमच्या आम्हाला माहिती आहे. आज जे कोण हे आमच्या समोर जे उमेदवार असतील त्यांना इथं येऊन फक्त एकदा या हागंदारीत भेट द्यावी, या ओढ्याच्या कडेनं भेटावं, या ओढ्याच्या कडेनं फिरावं, तेव्हा त्यांना अकलूजचा विकास झालाय का नाही झाला हे कळेल. ह्यांनी मुळातच अकलूजची जी काही विभागणी केली, खालच्याला खाली ठेवायचं आणि वरची फक्त वरती घेऊन जायचे, दुसरं काय केलेलं नाही. आज मी इथं मुद्दामून तुम्हाला बोललो की इथं 3 प्रभाग एका ठिकाणी येत आहेत, 6 नंबर, 7 नंबर आणि 1 नंबर, आणि तिन्हीच्या तिन्ही ठिकाणी काय चाललंय हे तुमच्या ऑन कॅमेरा ऑन रेकॉर्ड दिसतंय.
तुमचं या भागासाठी काय व्हिजन असेल?
हे बघा, मी स्पष्ट एक भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता आहे, बरोबर आहे. मला फक्त आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मला इथं काम करायचं आहे. ज्या ज्यावेळी ह्या प्रभागामध्ये समस्या येतील, आता तशा समस्या खूप आहेत, इथं रस्त्याची समस्या आहे, लाईटीची समस्या आहे, विजेची समस्या आहे, हागणदारीची समस्या आहे आणि मुळात म्हणजे ह्या ओढ्याची समस्या आहे. आम्ही आमच्या जर ह्या 6, 7 आणि 1 प्रभागात जर आम्ही निवडून आलो तर आमचं विजन असं चाललंय की जे काय पुराचं पाणी इथं येतंय तर आम्ही पूर्णपणे जिथपर्यंत अकलूजचा भाग जसा आमच्या सराटीपर्यंत जातो, 1 नंबर प्रभाग ते 6 नंबर 7 नंबर प्रभागात जे येतो तिथं आम्ही सगळ्यात आधी प्रस्तावाला एक पूर्णपणे नदीला एक सुरक्षा भिंत बांधून घ्यायची आमच्या नियोजनात आहे. सुरक्षा भिंत कायसाठी, जे काय नदीला जो काही पूर येतो तर त्या पुराचं पाणी त्याचा बॅकफ्लो म्हणून ह्या ओढ्यात येऊ नये आणि ओढ्याचं पाणी ह्या अख्ख्या घरात जाऊ नये, त्यासाठी आमचा प्रस्ताव हाच आहे की सुरक्षा भिंत जी आमची तिथून चालू होणार आहे तिथून चालू होऊन अशीच आम्ही पूर्ण नदीच्या कडेनं सुरक्षा भिंत घेतोय. ह्या ओढ्याच्या दोन्ही कडेनं साधारण 20 फूट 25 फुटाची आम्ही सुरक्षा भिंत घेतोय, जेणेकरून त्या पाण्याचा, ह्या ओढ्याचा, ह्या अख्ख्या गावच्या कचऱ्याचा, अख्ख्या गावाच्या घाणीचा इथं आमच्या नागरिकांना, आमच्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. बरं, तुम्ही इथून पलीकडे 6 नंबर प्रभागात गेला तर अख्ख्या गावचा जो काही कचरा डेपो आहे तो इथं ह्या 6 नंबर मध्ये येऊन पडतोय. अख्ख्या गावचा जो ओढा आहे, नाला आहे, हे सगळे सगळे ह्या 1 नंबर मध्ये आणि 6 नंबर 7 नंबर मधून इथं ह्या नदीला मिळवलं जातं.
काय म्हणजे ही तुमच्या डोळ्यानं बघायची परिस्थिती आहे. नेमकं नागरिकांनी जगायचं कसं, राहायचं कसं आणि म्हणजे काय म्हणजे परिस्थिती सगळी तुमच्या डोळ्यासमोर आहे.
आता भाजपाने अकलूज दहशतमुक्त जे टॅगलाईन चालवली आहे त्याची खिल्ली उडवताना ते म्हणतात की खरी दहशत ही भाजपची आहे आणि भाजपची प्रशासकीय दहशत आहे. पण काही जण विरोधक बोलतात की मोहिते पाटलांची दहशत आहे. काही चॅनेलवाले आणि आम्ही पण सर्वे केला होता तर ते उघडपणे बोलताना दबकतात. एक जण तर बोलले होते की तुम्ही गेल्यानंतर आम्हाला मारहाण करतील इथे येऊन, आम्ही काय बोलावं. त्यांच्याबद्दल जर विचारणा केली तर ते निघून जायचे. मग ह्या दहशतीच्या, मोहिते पाटलाच्या दहशतीचे चटके तुम्हाला कधी बसलेत का? तुम्हाला, तुमच्या सहकाऱ्यांना?
हे बघा, 100% आम्हाला हे चटके बसले ते. आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आम्ही लाट्या काट्या खाल्लेली माणसं आहेत, आम्ही दगडं खाल्लेली माणसं आहेत. शिवीगाळ करणं, दमदाटी करणं हे त्यांच्या नित्याचं आहे आम्हाला. त्यातून पण आज आम्हाला रामभाऊ सातपुते सारखा खमक्या नेता, जो कुणालाही घाबरत नाही, कुणाच्या बापाला भीत नाही, तसा आम्हाला आता मजबूत भेटल्यामुळं आज आम्ही त्यांच्या पाठीमागे पूर्णपणे ताकदीनं उतरलेलो आहे आणि ताकदीनं उतरणार आहोत. आम्हाला आता असल्या धमक्यांची, त्यांच्या लाठीकाठ्या खाण्याची, पुन्हा ह्यांच्या कुठल्याही कार्यकर्त्याला भीक घालायची गरज नाही. आणि आम्ही स्वाभिमानी लढणारे कार्यकर्ता आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही संविधानानं आम्हाला शिकवण दिली आहे त्या संविधानाच्या रस्त्यावर आम्ही चालणारी माणसं आहोत. जी काही दहशतगिरी आहे, गुंडगिरी आहे, जी काही आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करणारे आहेत त्या सगळ्याला स्पष्टपणे माझा मेसेज आहे, इथून पुढे जर आमच्या एका जरी कार्यकर्त्याला जर धक्का लागला, शिवीगाळ झाली किंवा मारहाण करायचा प्रयत्न केला तर आम्हीही जशा तसं उत्तर देऊ. आम्हाला एकतर ह्यांची दहशत संपवायची आहे, अकलूजला विकासाच्या दृष्टीनं अकलूजची वाटचाल करायची आहे.
दहशत संपवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या रामभाऊला तर पार्सल म्हणून हिनवलं जाते, त्याबद्दल
काय आम्हाला अकलूजचा विकास करायचा आहे. आम्हाला कोण कुठं काय बोलतंय आणि कालच्या सभेत कोण काय बोललंय ह्याच्याशी काय देणं घेणं नाही आहे. त्यांनी किती जरी आमच्यावर व्यक्तिगत टीका केली, आम्हाला त्यांच्या टीकेनं भोकं पडणार नाही. तुम्ही बोलायचे तर तुम्ही विकासावर बोला, तुम्ही ह्या कामावर बोला, तुम्ही लोकांच्या रस्त्यावर बोला, तुम्ही लोकांच्या गटरीवर बोला, तुम्ही हागणदारीवर बोला. काल प्रत्येक माणसाचा एकच शब्द चालू होता, रामभाऊ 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 रामभाऊ. मग तुम्हाला अकलूजचा विकास करायचा आहे का जे भकास झालेलं अकलूज आहे असं भकास ठेवायचंय, हे अकलूजच्या जनतेला चांगलं माहिती आहे. त्यामुळे अकलूजची जनता कधी माफ करणार नाही. भले त्यांना जे काय काल बोलायचं होतं ते त्यांनी काल बोललेलं आहे. तुम्ही त्यातल्या एकाच्या जरी भाषणात काल अकलूजच्या विकासाचा मुद्दा ऐकला असेल तर तिथून पुढे मला बोलावं.
खासदार धैर्यशील मोहिते पाटील आपल्या भाषणात म्हणाले की मी जे काय साठवून ठेवलं ते शेवट दिवशी बोलणार आहे. ते काय बोलतील असं वाटतंय?
ते काय बोलणार आहेत? शेवटी जेव्हा ह्या अकलूजच्या गावच्या लोकांच्या प्रतिक्रिया त्यांना दिसतील, लोकांच्या समस्या दिसतील, जेव्हा ते ह्या आमच्या 6 नंबर प्रभागात, 1 नंबर प्रभागात, 7 नंबर प्रभागात फिरतील, तेव्हा त्यांना कळणार आहे की अरे आपण बोलायचं राहूनच गेलोय, जे काय बोलायचं ते मागच बोलायचं होतं. आज अकलूज ग्रामपंचायत जशी उदयास आली, अकलूज ग्रामपंचायत पासून ते आजपर्यंत जवळपास गेली 60, 70, 65 वर्षाच्या कार्यकाळात ही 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 सगळा अकलूजचा विकास आहे का?
तर असा अकलूजचा विकास होत असतो का? आता तुमचे डोळे उघडलेत का? तुम्हाला काय साठवून साठवून ठेवलं, तुमच्या मनात जे काय साठलं होतं ते तुम्ही काय पद्धतीनं लोकांसमोर व्यक्त केलंय हे आम्हाला चांगलं माहिती आहे. मला ऑन कॅमेरा किंवा ऑन रेकॉर्ड काही बोलायचं नाही, पण अकलूजची जनता एवढी सुज्ञ आहे आणि खरं सांगायचं झालं तर ही अकलूज नगरपालिकेचं इलेक्शन जनतेनं हातात घेतलेलं आहे, तरुण पिढीनं हातात घेतलेलं आहे, युवकांनी हातात घेतलेलं आहे. युवक त्यांची जागा नक्की त्यांना दाखवून देतील आणि अकलूज हे जसं भारतीय राज्यघटनेच्या संविधानाप्रमाणे लोकशाही पद्धतीने चालवायचंय त्या पद्धतीनं आज अकलूजची नगरपालिका 100% लोकशाही मार्गानं आम्ही भारतीय जनता पार्टीचा नक्कीच विजय करून घेऊ.
आमदार उत्तमराव जानकर आपल्या भाषणात बोलताना त्यांनी रामभाऊ सातपुते यांची कुत्र्याबरोबर तुलना केली आणि त्यांच्याबरोबर मी कमांडो देतो, त्यांनी वेळापूरला येऊन दाखवावं. मग उत्तमरावची दहशतच म्हणायचे आणि ह्या त्यांच्या वक्त्याबद्दल काय म्हणायचं?
मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ज्यावेळी उत्तमराव आमच्या पक्षात होते, ज्यावेळी हे अख्खे मोहिते पाटील विरोधात होते, त्यावेळी बऱ्याच वेळा त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांना शिव्या द्या, तुम्ही त्यांची गाडी अडवा, तुम्ही त्यांना मारहाण करा, तुम्ही असं करा आणि तसं करा. ऑन कॅमेरा कधी उत्तम जानकरांनी माझ्यासमोर यावं आणि बोलावं आणि सांगावं, मी त्यांना तर जसं तसं उत्तर द्यायला तयार आहे. उत्तम जानकर खरं तर काल त्यांनी जी बाईट दिली ती हातबट्टीच्या नशेत दिले का दारूच्या नशेत दिले का बिअरच्या नशेत दिले हे अख्ख्या गावाला माहिती आहे. तुम्हाला बोलायचंय ना, तुम्ही विकासावर बोला ना अकलूजच्या नगरपालिकेच्या. तुम्ही टीका करून काही भेटत नाही, फक्त आणि फक्त सगळ्यांचं लक्ष स्वतःकडे केंद्रित करायचं आणि तिथून निघून जायचं. बस सोडले भुकायला, भुकायचं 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 आणि इथनं भुकून निघून जायचं.
खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की भाजपला जसे पूर्वी धनाजी संताजी दिसायचे तसे आता भाजपला फक्त मी आणि बाळदादा दिसतोय.
हेच उलट झालंय, हेच उलट झालंय. आज त्यांच्यातल्या त्या लोकांना रामभाऊच्या माध्यमातून, माजी खासदार साहेब रणजित निंबाळकरांच्या माध्यमातून, आमचे पालकमंत्री महोदय जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून ह्यांना आज आमच्या धनाजी संताजी दिसायला लागलेत आणि ह्यांना सळो का पळो करून सोडलंय. त्या दिवशी नगरपालिकेचा फॉर्म भराय तुम्ही पण होता आणि मी पण होतो. त्यांच्यातलाच एक चाणक्य कसा त्या ठिकाणी फिरत होता हे तुम्ही बघितलेलं आहे. काय दुसरं सांगायची गरज नाही. नक्कीच ह्यांच्या झोपा उडलेल्या आहेत, रात्र रात्रभर हे गावात फिरायला लागलेत, ह्यांना कळून चुकलंय आता आपलं काही खरं नाही. आपली अकलूजची सगळी जनता ही विरोधात गेलेली आहे. त्यामुळं आम्ही ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या घरात जाऊ त्या त्या ठिकाणच्या लोकांना ह्यांनी फोन करून मेसेज करून धमक्या द्यायला, बोलवायला आणि गुंडगिरी दहशतगिरी करायला चालू केलेलं आहे. त्यामुळं लोकांनी पण काही घाबरण्याचं कारण नाही. भारतीय जनता पार्टी 100% विकासाच्या मागाने लोकांच्या मागे इथं उभा आहे.
तर हे होते डॉक्टर अक्षय वायकर. माझ्यासमोर प्रकरण काही घडलेले आहेत. डॉक्टर अक्षय वायकर हे सामाजिक कार्य करीत असताना त्यांना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी काय धमकी दिली होती ते शब्दही इथे उच्चारणे योग्य वाटत नाही आणि मी स्वतःही त्यांच्या दहशतीचे चटके सोसले आहेत. जेव्हा मी बंडखोर पेपर चालवत होतो तेव्हा DTP ऑपरेटरला सांगितले जायचे की बंडखोर पेपर DTP करायचा नाही, प्रेसवाल्याला सांगितले जायचे की बंडखोर छापायचा नाही. त्यांच्या दहशतीचे अनेक किस्से आहेत. सकाळीच माझे एक जणाशी बोलणे झालेले आहे. आणखी वरवर दहशतीचे किस्से आम्ही हळूहळू जनतेसमोर मांडू. अकलूज दहशतमुक्त करण्याचा संकल्प भाजपाने केला आहे. त्यामुळे मोहिते पाटलांचे पित्त खवळल्याने त्यांनी रामभाऊ सातपुते यांना पार्सल म्हणून हिणवून इमोशनल राजकारण करायला सुरुवात केलेली आहे. डॉक्टर अक्षय वायकर हे स्वाभिमानाने लढत आहेत आणि एक चांगला चेहरा म्हणून प्रभाग 1 मधून त्यांना पसंती मिळत आहे. आपण इथेच थांबू.